मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या घरी मंदिराचं काम चालू होतं बघा आणि हे काम आता कंप्लीट झालं, पूर्णत्वाकडे गेलंय आणि आपल्या रेग्युलर व्हिडिओला पण आता सुरुवात केली बरं का आपण. तसं आपला घासात उभं आहे, आपण दरवेळेस घास वगैरे दाखवत असतो नाही का. तर बघा आज शेतात काय काय तुम्हाला दाखवतोय आम्ही. मागच्या व्हिडिओमध्ये ना मित्रांनो हा घास कापताना दाखवलं बरं का. आणि हे गवत आहे ना, गिन्नी गवत आहे बघा, सुंदर असं गवत वाढलंय मित्रांनो. आणि याचं ही का कांदे वगैरे मित्रांनो आपल्याला अजून भरपूर मोठी करायची, म्हणजे बूड जर मोठं झालं, हे बूड मोठं झालं मित्रांनो म्हणजे गवताची कांदी होईल, ऊसासारखं हे वाढेल. साधारण हे चौदा फूट वाढतं बरं का मित्रांनो. आणि हायब्रिड गवत आहे काटाळा म्हणून, याला गिन्नी गवत म्हटलं जातं बरं का आमच्या इकडं. आणि हे गवत मोठं झालं ना तर मित्रांनो याच्या ज्या हे काड्या राहतील ऊसासारखंच आपल्याला लावावं लागतं. आणि ऊसाच लावल्यानंतर असं बरंच गवत आपल्याला गाईसाठी होणार. आणि आपले सगुणं वगैरे तिकडे बांधलेले बघा, इकडे समोरच्या साईडला सगुणं वगैरे. आणि इथं कांद्याचं रोप वगैरे आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं. आणि घासाचं पीक आपलं आलं. तर चला आता कोबीचं पीक कुठपर्यंत आलंय ते पण दाखवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न. आणि इकडे समोरच्या साईडला मित्रांनो लसूण वगैरे लावला बघा. त्या लसणाचं पीक चांगलं झालं मित्रांनो आपलं वालं. आणि इकडे पण रोप केलेलं आहे, कांद्याचं रोप केलं आहे मित्रांनो. आलंय लावायलाच आलंय मित्रांनो ते. दोन तीन दिवसात करायची लागवडच करायची मित्रांनो आता कांद्याचं रोपाची नाही का. आणि इकडच्या समोरच्या साईडला मित्रांनो आपण हे नांगरून घेतलंय बरं का. म्हणजे असे चार इंच दात्यांचं जे नांगर राहतो ना त्यानं नांगरून घेतलंय. आणि नंतर त्याला आता रोटर वगैरे करायचे. रोटर केलं का मित्रांनो म्हणजे अशी मऊ जमीन होईल नाही का, म्हणजे भुसभुशीत जमीन होईल मित्रांनो. मग इथे मित्रांनो कुटिया वगैरे होती नाही का, आपण मग व्हिडिओमध्ये बघितलंच होतं. ते हार वगैरे तसे टाकून ठेवलेले. तर चला कोबीचं रोप वगैरे पाहूया आपण. आपली कोबी मित्रांनो आता वळायला लागली बरं का. ही सेंटची कोबी राहते मित्रांनो. कडाला थोडंसं ग गोळूचं गवत वगैरे आहेच मित्रांनो बरं का. आणि कार्यक्रम झाल्यामुळे मित्रांनो झेंडे असेच लावून ठेवले आपण नाही का. आणि बघा आता कोबीचा कंद आहे मित्रांनो वळायला लागला बघा. म्हणजे खोपे धरले बरं का हिने, खोपा धरायला सुरुवात केली मित्रांनो. आता हा खोपा आहे ना पूर्ण असा मोठा होईल मित्रांनो, सेंटचा कंद एकदम मोठा राहतो नाही का. तर चला आपण पुढच्या समोरच्या साईडनं पण बघू. हे ध्वज लावल्यामुळे थोडंसं भारी दिसतं नाही का मित्रांनो. शेवटी आपली हिंदुत्वाची शान आहे नाही का हा ध्वज. तर सगळा कार्यक्रम झालाय मित्रांनो. आता कळसाचा आपण कळस वगैरे सगळं झालं आपलं नाही का, म्हणजे मंदिराचं काम पूर्ण होऊन गेलंय. चांगला मोठा कार्यक्रम झाला. आणि हे बघा कोबीचं कोबी वळायला लागले मित्रांनो बघा, असे कंद बनायला लागले बघा.
आणि अशी भरमसाठ आपली कोबी मित्रांनो बरं का. म्हणजे परत त्या साईडला समोरच्या साईडला पडीते, कारण ते आपण कार्यक्रमासाठी राखीव जागा ठेवली होती मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. तर जरा तिकडच्या पण साईडनं बघूया. आणि सकाळचंच भरायला सुरुवात केली मित्रांनो बरं का. आणि रात्रीची लाईट राहते बरं का मित्रांनो आपल्याला, आपलं शेतकरी जीवन, त्याच्यामुळं रात्रपाळीलाच पाणी द्यावं लागतं कोबीला. आणि कोबी पण अशी सुंदर अशी झाले, भरपूर पाला आहे त्याला. आणि आता कोबी वळायला लागली बरं का मित्रांनो. आणि दवबिंदू आहे मित्रांनो बघा त्याच्यामध्ये, जवळून जर बघितलं ना तर दवबिंदू वगैरे पहा, बघा दवबिंदू वगैरे असे पडलेले. तर घास पण भरावं लागेल आता. आणि मित्रांनो थोडंसं रोप आहे ना पिवळसर पडलं इकडच्या साईडचं बरं का. आणि आपण हे कुटियासाठी जे वस्तू मटेरियल वगैरे आणलं होतं मित्रांनो, ते आपलं महादेवाचं मंदिर बरं का. बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. आणि या फांद्या मित्रांनो कुटियासाठी, बाबाजींच्या कुटियासाठी आपण या फांद्या वगैरे नारळाच्या आणल्या होत्या. आणि बांबू पण तेवढ्यासाठीच आहे. आणि इकडचा लसूण पण व्यवस्थित झाला बघा, सुंदर असं रूपरेषा होती बरं का. आणि बघा लसूण आता इथपर्यंत आलाय, अजून बरंच दोन एक महिने गेले मित्रांनो लसूण बरं का काढायला. आता आपल्याला कोबीच्या इकडच्या साईडने बघा, आता तिकडच्या पलीकडच्या साईडने दाखवलं ना तर इकडच्या साईडने इकडच्या साईडने मित्रांनो पाला जास्त आहे बरं का. चला मित्रांनो आजच्या डेली ब्लॉगमध्ये एवढंच. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. गरीब माणसाचं चॅनल आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू मित्रांनो आपण. आणि चॅनलवरती थोडे सबस्क्राईब बाकी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का. चला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो, आभारी खूप. छोटंसं पिल्लं आपल्या इकडे बसलंय बसलंय मित्रांनो, हे दाखवायचं बाकी होतं. आणि नंदी बरं का मित्रांनो, मस्त बसलाय तो. त्याच्या अंगावरती थोड्याशा मक्खी पण बसू राहिलं. हे बघा, हा कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा बरं का. आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका, लाईक करून टाका. चला धन्यवाद मित्रांनो. आणि लिंकमध्ये एक व्हिडिओ आहे मित्रांनो, लिंकमध्ये बैलांचा, तेवढा व्हिडिओ कसा वाटतो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा बरं का. बरेच व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये पण व्हिडिओ टाकत राहतो आम्ही, ते बघत चला मित्रांनो.